राणा दाम्पत्याची मतदानासाठी बुलेटस्वारी, किती मतांनी निवडून येणार? नवनीत राणा म्हणाल्या. दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला आज सुरुवात झालेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अकोला, वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी येथे मतदान प्रक्रिया पार पडत आहे. अमरावती जिल्ह्यातील मोझरी येथे मोठ्या प्रमाणात नागरिकांनी मतदानासाठी गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. यशोमती ठाकूर यांचं मतदान केंद्र असलेल्या मोझरी येथे नुकतीच मतदान प्रक्रिया सुरू झाली असून भाजपच्या नवनीत राणा आणि काँग्रेसच्या बळवंत वानखेडे यांची प्रतिष्ठा देखील अमरावती मतदारसंघात पणाला लागलेली आहे. जनता आता नेमकी कोणाकडे मतदानाचा कौल देते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान आज मतदान करण्यासाठी नवनीत राणा आणि रवी राणा यांनी बुलेटवरून जोडीनं प्रवास केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी नवनीत राणा यांनी भगव्या रंगाची साधी साडी परिधान केली होती. नवनीत राणांनी विजयाचा विश्वासही व्यक्त केला.
आजचा अत्यंत महत्त्वाचा दिवस तुमच्यासाठी, काय सांगणार? अ, मतदानाला सुरुवात झालेली आहे, उत्साहही मोठा आहे, तापमान पण कमी झालेलं आहे, काय सांगणार?
अ, देवाचा जेव्हा आशीर्वाद असते, देवाचा जेव्हा आशीर्वाद असते तर याच पद्धतीने देव आशीर्वाद देत असतो.
हा.
हनुमान चालिसाचं पठण केला आणि ते केल्यानंतर मी घरातून बाहेर पडली. आईनी अ, डोक्यावर अक्षमाळ लावून शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला आणि आता मी मतदानासाठी प्रोसीड करणार आहे. पण सकाळपासून जे लोकांचे फोन येत आहे, आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण केला, आम्ही मोदीजींच्या सोबत मोदीजींना मतदान केला, तुम्हाला आशीर्वाद दिला. तर या पद्धतीचे पॉझिटिव्हनेस सकाळपासून परत सुरू झालेली आहे. तर मला असं वाटतंय
नवनीत जी, हिंदी में एक बार बताइए आप.
मला असं वाटतंय की ब्लेस्ड आहे आणि माझी अमरावतीची जनता एक सूनला आणि ज्या पद्धतीने एक कार्यकर्ता म्हणून मी पाच वर्ष काम केला त्याच्यासोबत ते नक्की मला आशीर्वाद देतील.
हिंदी में
नवनीत जी, हिंदी में बता दीजिए, आज मतदान का दिन है, लोगों से क्या अपील कर रही हैं आप?
हिंदी में हिंदी में एक बार बताइए आप.
आमच्या मैदान, आमच्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच मैदान जिंकतील, कारण हा मतदान आमच्या देशाकरिता आहे, मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करिता आहे आणि देशाच्या हिताकरिता आहे. तर मैदान तर मोदीजीच जिंकतील, त्याच्यामध्ये काही.
Bureau report, S B N Marathi, Amravati.